बाळूमामांच्या चरित्र ग्रंथातील सत्यकथा. बाळूमामांनी केले एका लहान मुलीला जिवंत. कर्नाटकात हावेरीकडे बंकापूर नावाचे एक गाव आहे. मामा, त्यांचे इतर धनगर मित्र व त्यांची माणसे असे सर्वजण मिळून आपली बकरी घेऊन हवेरी भागात गेले होते. एका प्रसंगी त्या कंपूमधून एक अकरा वर्षांची मुलगी वारली. आई, वडील व इतर परिवार आक्रोश करू लागला. धावत जाऊन एकाने त्यांना शोकवार्ता सांगितली. मामा लोकांना म्हणाले, माझं ऐकायचं, कोणी रडायचं नाही, गडबड करायची नाही. आपापलं काम जणू काहीच वाईट घडलं नाही असं मानून करत राहायचं. पुढं काय होतंय ते बघा. पुढे सर्व लोकांनी मामांचे म्हणणे मान्य केले आणि मामांच्या म्हणण्याप्रमाणे ते आपापली कामे करू लागले. पुढे मामांनी मुलीच्या प्रेतावर एक धोतर झाकले. त्यानंतर मामांनी त्या रात्री व नंतरचा संपूर्ण दिवस व दुसरी रात्र समाधी अवस्थेत घालवली. हा सर्व प्रकार बघून सर्व भक्तांना चिंता वाटू लागली होती. त्यानंतर मामा तिसऱ्या दिवशी समाधी अवस्थेतून उठले तेव्हा सकाळ झाली होती. जसे मामा समाधी अवस्थेतून उठले तशी ती मुलगी सकाळी झोपून उठावे तशा सहजपणे ती मुलगी उठून बसली. हे पाहून सर्व माणसांना समाधान वाटले. ही अशी आपल्या बाळूमामांची लीला आहे. जे भक्त मामांचे मनापासून व श्रद्धेने नाव घेतात त्यांच्या मामा सदैव पाठीशी राहतात. त्यामुळे आपण देवाचे नामस्मरण केले पाहिजे. कथा दुसरी. आपल्या भक्ताचा जन्म केव्हा आणि कोठे होणार ते देव जाणतो. सुरुपलीचे एक सुखी शेतकरी कोंडिबा पाटील यांच्या विवाहानंतर यांना सात मुले झाली, पण सातही जगली नाहीत. त्यामुळे संसारात अंधार पसरला होता. बाळूमामा सुरुपलीच्या रानात होते. मामा मोठे ज्ञानी आणि अतिविरक्त संत आहेत हे लोकांना समजू लागले होते. कोंडिबा पाटील मामांच्या दर्शनाला गेले. आपली व्यथा सांगून मामांना आशीर्वाद देण्याची विनंती केली. तेव्हा मामा म्हणाले, सात वर्षांनी मुलगा होणार आहे. तोपर्यंत हा प्रश्न विचारू नका. वाटल्यास या, सेवा करा, कण्या खा. सातव्या वर्षी मुलगा झाला. त्याचे नाव मुद्दाम भिकाजी ठेवले. मुलाला चांगल्या नावाची सुद्धा दृष्ट लागू नये म्हणून नवसाने झालेल्या मुलांना अगदी क्षुल्लक नाव ठेवण्याची प्रथा खेड्यात आढळते. मामांच्या सेवेत असणाऱ्या या कुटुंबाचा भाग्यवान मुलगा भिकाजी हा सुद्धा मामांचा भक्त आहे. कथा तिसरी. स्वतःला कठोरपणे शासन करवून घेऊन मामांनी नीतिमत्तेचा पाठ घालून दिला. एकदा मामा आपल्या मेंढ्यांचा कळप घेऊन लिंगनूर या गावात रस्त्याने चालले होते. दुपारची वेळ होती. तेथे रस्त्याच्या कडेला काही चर्मकारांची घरे होती. नेहमीप्रमाणे वाहना बनविणे वगैरे काम चालली होती. मामांची दृष्टी सहज तिकडे वळली. सोफ्यावर एक तरुणी चपला शिवीत बसलेली होती. ती गोरी असून अंगावर अनेक सोन्याचे दागिने होते. तिने आकर्षक साडी नेसलेली होती. तिचे रूप विशेष देखणे होते.
आपल्या हातातील उद्योगात ती एकाग्रतेने गुंग होती. मामांना तिच्या उद्योगशीलतेचे मोठे कौतुक वाटले. क्षणभर तिची कौशल्यपूर्वक काम करण्याची पद्धत पाहात सहज उभे राहिले. पण लगेच त्यांना काय वाटले कोण जाणे, ते झपाझप चालत पुढे एका बाजूच्या शेतात गेले. एक शेतकरी आपली बैलजोडी जुंपून शेतात काम करीत होता. मामांनी त्याला थांबवून त्याच्या हातातील चाबूक मागितला. शेतकऱ्याने औत थांबविले. मामांच्या हाती चाबूक दिला. त्याला वाटले की गंमत म्हणून हा धनगर औत हाकणार असावा. चाबकाच्या दांड्याने खळ्याएवढे वर्तुळ मामांनी शेतात काढले. त्या वर्तुळात मध्यावर उभे राहिले. आपले धोतर अंगावर राखून इतर सर्व पोशाख काढून बाजूस ठेवला. तोपर्यंत काही शेतकरी, मामांची गडीमाणसे वगैरे मामांभोवती गोळा झाली. मामा म्हणाले, या रिंगणाच्या आत कोणी याल तर खबरदार. या चाबकाने एकेकाला फोडून काढीन. मामा गरजले. हा काय प्रकार आहे तेच इतरांना समजेना. एवढ्यात मामांनी आपल्या उघड्या देहाला बेदमपणे सपासप चाबकाने फटकारे मारण्यास आरंभ केला. काही मिनिटे एका कसायाने कत्तलखान्याकडे न्यावयाच्या जनावरांना चोपत न्यावे तसे मामा स्वतःला चोपीत होते. त्यांना मारणाऱ्या माणसांना ते पाहवेना. मामांना अडविणारा असा कोण जन्माला आलेला असणार? झाले. मामा थांबले. चाबूक शेतकऱ्याला परत दिला. त्याला पाच रुपये मोबदला दिला. पुन्हा आपले कपडे व्यवस्थित घातले. आपल्या उद्योगाला सुरुवात केली. एका शब्दानेसुद्धा त्यांना काही विचारण्याची कोणाची हिंमत झाली नाही. वास्तविक मामांची कृती अगदी बोलकी नव्हती काय? परस्त्रीकडे पाहणे म्हणजे मोठे अनितीचे कृत्य असे धर्मशास्त्रात मानलेले आहे. पराविया नारी माऊली समान मानली पाहिजे असे संतांनी सांगितले आहे. सदाचार, धर्मशीलता आणि नीतिमत्ता समाजाला शिकविणाऱ्या गुरूने स्वतः केवढे शुद्ध आचरण ठेवणे अत्यावश्यक आहे ते मामांनी कृतीने दाखवून दिले. मामांचा निंदक शरण आला. मामांची बकरी नुकतीच बिद्री परिसरात आली होती. त्याकाळी सुमारे तीनशे बकरी होती. उभ्या पिकातून जाताना किंवा चरताना बकरी मामांच्या हुकुमाशिवाय पिकाला तोंड लावीत नसत. जवळच्या खेड्यात ज्ञानू वारके नावाचा मोठा सधन शेतकरी होता. त्याच्या बारा मोटा होत्या. शेतीही भरपूर होती. मामांची पुष्ट बकरी, त्यांच्या भोवतालची भक्तमंडळी आणि मामांची प्रतिष्ठा वगैरे पाहून ज्ञानूला मामांचा हेवा वाटे. अहंकारी वृत्तीमुळे तो मामांची मत्सर करी. बाळूमामा हा एक डोकेबाज धनगर आहे एवढेच. तो भुते खेते काढणारा एक मांत्रिक आहे असे दिसते. आपली बकरी पोसून तो इतरांच्या चाऱ्यावर आपली पोळी भाजून घेणारा आहे, असे तो कित्येक दिवस म्हणत असे. एके दिवशी त्याच्या गड्यांनी मोटा जुंपल्या. मोटा भरल्या परंतु तात्काळ मोटवणी कोसळू लागल्या. मोटवण म्हणजे मोट वर ओढण्यासाठी पाणी साठवून पाटात सोडण्यासाठीची लाकडी यंत्रणा.
त्याच्या बाराही मोटा त्याच दिवशी कोसळल्या. नंतर त्याने शहाणे गवंडी व सुतार आणून मजबूत मोटवणी बांधून दुरुस्ती केली. तथापि पाणी पिकाला पोहोचवण्यातील विघ्न चालूच होते. अखेर एका मित्राने ज्ञानूला सल्ला दिला आणि ज्ञानू बिद्री गावी येऊन पाया पडून मामांना शरण आला. मामांनी त्याला भंडारा दिला. उद्यापासून तुझ्या मोटा कोसळणार नाहीत असे मामांनी सांगितले. त्यानंतर मोटवणी कोसळणे थांबले. वारकरींना मामांची थोरवी पटली. ते मामांचे भक्त बनले. आपल्या शेतात मुद्दाम मामांना व बकऱ्यांना घेऊन गेले. बकऱ्यांना मनसोक्त चरू दिले. चार दिवस त्यांच्या शेतात आनंदी आनंद होता. कथा पाचवी. अंगठीला वेढे दोन म्हणून मुलगेही दोन. लग्न होऊन काही वर्षे गेली तरी संतती नसल्यामुळे बिद्रीच्या ज्योती पाटलांच्या पत्नीला समाधान नव्हते. मनात चिंता अखंड टिकून होती. स्त्री स्वभाव सहज भिडस्त असतो. त्यातही संसारातील बाब असल्यामुळे तोंडाने बोलणे अवघड असते. तथापि बाईने मन घट्ट करून मामांना म्हणले, मामा, माझ्या पोटी संतान नाही. सर्वत्र बोलणी ऐकावी लागतात. काही मार्ग सांगा. कृपा कराल तर तुम्हाला अशक्य काही नाही. मामा जणू गमतीने म्हणाले, तुला मुलं होतील, पण मला सोन्याची अंगठी करून देशील तरच. त्यावर त्या भगिनीने ते मान्य केले. लागलीच दादोबा पोतदारांकडे जाऊन ती कामगिरी सांगूनच ती घरी परतली. दोन वेढे येतील म्हणजे वळ होतील अशी सोन्याची अंगठी तयार करून झाली. चार-सहा दिवसांनी पाटलीण मामांच्या दर्शनाला येताच मामांनी विचारले, अंगठी केलीस का? त्यावर तिने ती अंगठी मामांना दाखविली. मामांना अर्पण केली. ती घेऊन मामा म्हणाले, दोनच वेढे म्हणजे दोनच वळे आहेत व्हय? मग तुला दोनच मुलं होतील हं. आंधळा मागतो एक डोळा अशी म्हण आहे. पाटलीण आनंदित झाली. पुढे तिला दोन मुलगे झाले. त्यांची नावे यशवंत आणि अनंत. पाटलिणीचा संसार समाधानाचा झाला. आणि इथेच आपल्या आजच्या कथेचा शेवट होतो. अशाच बाळूमामांच्या कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय बाळूमामा.